विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, IBPS clerk भरती 2025 जाहिरात आलेली आहे आणि मागील वर्षी किंवा इथून मागे जेवढ्या पण जाहिराती येत होत्या, 4000, 5000, 7000 एवढ्या जाहिराती येत होते, परंतु तब्बल 10,000पेक्षा जास्त पदांची जाहिरात IBPS मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीबद्दल डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे, जसे की शैक्षणिक पात्रता काय आहे, वयाची अट काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, पगार कशा प्रकारे आहे, किती आहे, डिटेल्समध्ये सांगेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारची व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. चला तर जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, ही जाहिरात बघू शकता, Institute of Banking Personnel Selection म्हणजे IBPS मार्फत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, या ठिकाणी अर्ज करण्याच्या सुरुवात झालेली आहे. कधीपासून? तर कालपासून 1/8/2024 म्हणजे 1 तारखेपासून ते 21/8/2024पर्यंत, म्हणजेच तुमच्याकडे फॉर्म भरण्यासाठी, अर्ज करण्यासाठी फक्त 20 दिवसाची मुदत दिलेली आहे. 20 दिवसामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर तुमची परीक्षा कधी होईल, कधी होईल हे देखील त्यांनी सांगितलेले आहे. तर बघू शकता इथे तुमची परीक्षा ऑक्टोबर, म्हणजेच आता या ठिकाणी ऑगस्ट चालू आहे, म्हणजे येत्या 2 महिन्यामध्ये तुमचे पेपर होतील. ठीक आहे. त्याच्यानंतर लगेच नोव्हेंबरमध्ये रिझल्ट देखील लागतील. ठीक आहे. डिटेल्समध्ये माहिती पुढे सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे. आता इथं सर्वात महत्त्वाचा पॉईंट मी तुम्हाला सांगून देतो. जे IBPS आहे, वेगवेगळ्या बँका, आता ही IBPS काय करते, ही परीक्षा घेते. IBPS परीक्षा घेते क्लर्क पदाची आणि वेगवेगळ्या बँकांसाठी तुम्हाला निवडून देते. निवडून देते म्हणजे एम्प्लॉई निवडून देते. ज्याच्यामध्ये Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Bank of Canara Bank, Central Bank of India, Indian Bank, त्याच्यानंतर Punjab Bank, Punjab and Sind Bank, UCO Bank, Union Bank, अशा वेगवेगळ्या अजून वेगवेगळ्या काही बँक आहेत, त्यांच्यामध्ये क्लर्क निवडून देते आणि परीक्षा घेते IBPS. ठीक आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी एकदम चांगल्या लेवलची पोस्ट असणार आहे. पेमेंट देखील मी तुम्हाला पुढे डिटेल्समध्ये सांगतो. ठीक आहे. आता इथे त्यांनी दिलेलं आहे बेसिक इथे 24,050, त्याच्यानंतर 28,000, हे नंतर नंतर वाढत जाते. पहिल्यांदा स्टार्टिंग 24,000 हे बेसिक आहे. स्टार्टिंग पेमेंट किती भेटेल हे सांगतो. त्याच्यानंतर हे 24,000, त्याच्यानंतर 28,000, त्याच्यानंतर 33,000, त्याच्यानंतर 41,000, 57,000, असे वेगवेगळे पेमेंट तुमचे बेसिक वाढत जातात. आता इथं स्टार्टिंग पेमेंट मी तुम्हाला सांगून देतो. हे फक्त बेसिक दिलेलं आहे 24,000. बँकेचे या ठिकाणी पर्सनल जास्त या ठिकाणी सिक्युरिटी असल्यामुळे इथे पेमेंट खूप जास्त, जे गव्हर्नमेंट भत्ते अलाउन्समेंट खूप चांगले असतात. हे पेमेंट स्टार्टिंग तुमचं पेमेंट जे आहे ते 45 ते 46 हजारपेक्षा जास्त तुम्हाला बघायला भेटते. याची शैक्षणिक पात्रता पुढे वगैरे येथे मी तुम्हाला सांगून घेतो.
आता शैक्षणिक पात्रतेबद्दल त्यांनी खूप येथे मोठा पॉईंट दिलेला आहे, परंतु शैक्षणिक पात्रता एवढीच आहे की तुम्ही कोणत्याही या ठिकाणी आर्ट, कला, सायन्स म्हणजे कोणत्याही माध्यमातून तुम्ही या ठिकाणी ग्रॅज्युएशन जर कंप्लीट केलेलं असेल, ग्रॅज्युएशन कंप्लीट केले असेल तर तुम्ही याच्यामध्ये फॉर्म भरू शकता. सोबतच तुम्हाला कोणता या ठिकाणी कम्प्युटरचं नॉलेज असणे गरजेचे आहे. तुमच्याकडे MSCIT, typing अशा वेगवेगळे जे कोर्स आहेत त्याच्यापैकी कोणताही एक कोर्स असणे गरजेचे आहे. तो जरी नसला फॉर्म तुमच्याकडे तरी देखील तुम्ही या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्हाला 10वी 12वी ग्रॅज्युएशनमध्ये कुठेही एखादा कम्प्युटरचा कोणताही छोटा मोठा जर विषय असेल तरी देखील तुम्ही याच्यामध्ये फॉर्म भरू शकता. ठीक आहे, ही झाली पात्रता. त्याच्यानंतर वयाच्या अटीमध्ये, वयाची अट म्हणजे 20 वर्षापासून ते 28 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकत आहात. ज्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी बघू शकता SC आणि ST कॅटेगरीसाठी 5 वर्षाची सूट भेटणार आहे. OBC कॅटेगरीला 3 वर्षाची सूट भेटणार आहे. TC जे अपंग वगैरे आहे त्यांना 10 वर्षाची सूट, एक्स सर्व्हिसमॅन वगैरे त्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये याचे सूट आहे. आता त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे अभ्यासक्रम कशा प्रकारे, याच्यामध्ये 2 परीक्षा होतात, एक पूर्वपरीक्षा आणि एक मुख्य परीक्षा होतात. त्याच्याबद्दल मी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा सांगतो, त्याच्यानंतर डिटेल्समध्ये माहिती नंतर सांगतो. आता इंग्रजी व्याकरण आहे 30 प्रश्न 30 मार्काला, गणित असणार आहे न्यूमेरिकल ॲबिलिटी म्हणजे गणित 35 प्रश्न 35 मार्काला, रिझनिंग असणार आहे 35 प्रश्न 35 मार्काला. हे तीनच विषय तुम्हाला विचारले जाणार आहेत. 100 प्रश्न असणार आहे 100 मार्कासाठी. परंतु हे 100 प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे फक्त 60 मिनिट असणार आहे आणि तुमच्या इथे निगेटिव्ह मार्किंग देखील 1/4ची निगेटिव्ह मार्किंग पूर्वपरीक्षेमध्ये किती असणार आहे बघू शकता, 1/4ची निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. 4 प्रश्न चुकल्यावरती तुमचा 1 मार्क कट होईल. ठीक आहे. आता इथं महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्ही हे झाले पूर्वपरीक्षा. आता मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलं, आता याचा प्रत्येक विषयाचा सेक्शनल कट ऑफ वेगवेगळा लागेल. तो कट ऑफ लागल्याच्यानंतर तुमची निवड मुख्य परीक्षेसाठी केली जाईल. त्याच्यामध्ये काय काय विचारले जाईल बघू शकता. त्याच्यामध्ये बघू शकता जनरल अवेअरनेस आणि फायनान्शियल बँकिंगचे GK विचारले जाईल आणि दुसरे चालू घडामोडी देखील प्रश्न विचारले जातील, GK देखील विचारले जाईल. त्याच्यामध्ये 40 प्रश्न असणार आहेत. तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन 40 असणार आहेत. एक मिनिट, इथं थोडी गडबड आहे. ठीक आहे, इथे 50 मार्क्स कसे देतील ते समजलं नाही, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करून घेऊयात. इथं जनरल इंग्रजी व्याकरण 40 प्रश्न 40 गुणांसाठी, इथं रिझनिंग 40 प्रश्न ज्यांना 60 गुण असणार आहेत. त्याच्यानंतर इथं म्हटलेलं आहे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड गणित असणार आहेत 35 प्रश्न 50 मार्कांसाठी आणि टोटल हे तुम्हाला 155 प्रश्न विचारले जाणार आहेत आणि त्यांना येथे या ठिकाणी बघू शकता 200 गुण असणार आहे. 155 प्रश्नांना 200 गुण असणार आहे आणि प्रत्येक विषयाला वेगळा. आता इंग्रजी व्याकरण सोडवण्यासाठी तुम्हाला 40 प्रश्नांसाठी 35 मिनिट आहेत. असे प्रत्येक विषयासाठी वेगवेगळा सेक्शनल टायमिंग असणार आहे. ठीक आहे.
त्याच्यानंतर आता तुम्हाला या ठिकाणी पेपर मराठीत होतील का नाही, तर 100% पेपर मराठीमध्ये होतील. मराठी भाषा जर असेल तुमची तर तुम्हाला या ठिकाणी मराठी भाषेचा देखील ऑप्शन उपलब्ध इथे असणार आहे परीक्षेसाठी आणि लोकल लँग्वेज ही उपलब्ध असणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे, जागा किती आहेत, जागा किती आहेत हे तुम्हाला सांगून देतो. आता टोटल 10,000पेक्षा जास्त जागा आहेत या भरतीमध्ये, परंतु त्याच्यापैकी महाराष्ट्राला किती जागा आहेत तर बघू शकता इथे टोटल महाराष्ट्राला जागा आहेत 1117, म्हणजे सर्वात जास्त जागा महाराष्ट्राला आहे. तुम्ही हे लक्षात घ्या, सर्वात जास्त राज्याला. त्याच्यानंतर SC कॅटेगरीला इथं बँक कोणत्या बँकेला किती कॅटेगरी वाईज तुम्ही इथे बघू शकता. आता इथे SC कॅटेगरीला आहेत सर्व बँक मिळून 113 जागा, SC कॅटेगरीसाठी 97 जागा, OBCसाठी 297 जागा, UR EWSसाठी 109 जागा आणि सर्वात जास्त ओपनला जागा 501 जागा या ओपनला आहेत. अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना अर्ज करायचा आहे त्यांनी नक्कीच फॉर्म भरून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे संपूर्ण अपडेट मी तुम्हाला दिलेले आहे. स्क्रीनशॉट याचा काढून घ्या. जी जाहिरात आहे संपूर्ण आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती मी तुम्हाला टाकून देईल, तेथे तुम्ही बघू शकता. याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचा जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.